एकं गुरुं गुरुं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं
भवातीतं गुणरहितं सद्गुरुं नमामि. नित्यबोधं निराभासं निराकारं निरंजनं
निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरु ब्रह्म नमामि. ध्यान गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरु कृपा
गुरुनादिनादिचे गुरु परम दैवतं गुरु परम धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
गुरुनाथ महाराज जय. आनंदाय नमो नमः. श्री निरंजनाय नमो नमः. त्यादत्ताय नमो नमः. जय आजी सद्गुरु आरूप तू निर्धारू आतशी निर्गुण निर्विकारू रूपाले आकाराती. जय जयाजी परात्परा तुझ्या मायेचा नकळे थारा जीव तव कृपे विना ज्ञान सारा तुझा पार कोण जाणी.
तो देवाची विनंती करतात, स्तुती करतात यज्ञवल्की. तर देवाला काय म्हणतात, देवा तुझ्या कृपे वाचून या जीवाला ज्ञान होऊ शकत नाही. तुझ्या कृपे वाचून मायेचा तारा म्हणजे माया, मायेतून जीव पार होऊ शकत नाही, मायातीत पलीकडे होऊ शकत नाही. याला तुझीच कृपा पाहिजे. या तुझ्या कृपेशिवाय हा जीवाचा उद्धार होणं हा शक्य आहे म्हणजे शक्य नाही.
ब्रह्म ब्रह्माशे सर्व बोलती देवा माझी फेडा क्रांती समर्थ दयाळू आहो.
आता ब्रह्म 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 सगळेच म्हणतात, पण ब्रह्म म्हणजे नेमकं काय, ब्रह्म कोणाला म्हणावं आणि किती ब्रह्म आहेत, कोणता ब्रह्म, किती प्रकारचे ब्रह्म आहेत, याविषयी मला सांगा म्हणजे देवा कृपा कृपा करून.
सद्गुरु बोलती उल्हासी तू आता सावकाशी यज्ञवल्की ज्ञान प्रकाशे सर्वांगी भरला असी ते.
माझा तो आई बाबा म्हणले तू जे पुसतोस त्या सर्व प्रश्नाचं उत्तर या चित्तप्रकाश ग्रंथामध्ये मी सांगित आहे. आणि ज्ञान प्रकाश यज्ञवल्की म्हणजे संपूर्ण ज्ञान तुझ्यामध्ये ज्ञानमय प्रकाशमय झालेलं आहे, तर ते मी तुला असं करून टाकेल, तुझा अज्ञानाचा नाश करेल, तुझ्या शंकेचं निरसन करेल, असं गुरु आठवू लागलं.
एक पूर्ण ब्रह्मदान त्यास चार प्रमाण चौघापासून आठ जण सोळा बत्तीस झाले ती.
एक पूर्ण ब्रह्म आहे, पहिल्या प्रथमतः एकच ब्रह्म आहे, पूर्ण ब्रह्म म्हणावं त्याला. त्याच्यापासून चार झाले, चार पासून आठ, आठ पासून सोळा, सोळा दोन्ही बत्तीस अशी संख्या झाली म्हणजे ब्रह्माची.
चैतन्य ब्रह्म चेतला विश्व ब्रह्म विश्वाला आता सांगू मुळाला सर्व ब्रह्म एकी.
मग आता पहिल्या प्रथम एक ब्रह्म होता, पूर्ण ब्रह्म, त्याच्यापासून इच्छा झाली, ते चैतन्य माया, मायाशक्ती पहिल्या प्रथम परमाया उत्पन्न झाली, तिच्यापासून विश्व ब्रह्म चेतीला आणि संपूर्ण विश्वाची उत्पत्ती झाली. मग आता पुन्हा मग नाना असे ब्रह्म वाढले, त्या ब्रह्माची उत्पत्ती आणि स्थिती तुला सांगतो, ऐक.
अष्टधा प्रकृती ब्रह्म हेची जाणजे अष्टब्रह्म लक्ष्मी नारायण ब्रह्म यज्ञवल्किया भक्ता.
म्हणजे अष्टधा प्रकृती हे आठ ब्रह्म, हे बी ब्रह्मच म्हणायला. लक्ष्मी नारायण जो क्षीरसागराचा श्री महाविष्णू आहे तो बी त्याला ब्रह्मच म्हणल्या गेलेला आहे. मग अशा प्रकारानं ब्रह्माची उत्पत्ती झाली, एका ब्रह्मापासून दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा, आणि त्याला ब्रह्मच बोलण्यात आलं. ते ऐक.
ब्रह्मा विष्णू सत्य ब्रह्म इंद्र ब्रह्म अष्टदेव ब्रह्म ऐसे खलविद ब्रह्म जाणजे तो सुज्ञ श्रोता.
आता या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महादेव याला ब्रह्मच म्हणण्यात आलेलं आहे. इंद्रदेवाला ब्रह्मच म्हणण्यात आलेलं आहे. अष्टदेव आत त्या अष्टदेवालाही ब्रह्मच म्हणण्यात आलेलं आहे. असं याला सगळ्याला या जे या जे ब्रह्मांडातल्या जे ब्रह्मांडाला जे ब्रह्म आता देवता आता त्याला जे ब्रह्म नाव दिलंय त्याला कलवेद ब्रह्म असं नाव म्हणतात.
या वेगळे ब्रह्म निर्माण न कळे कोणाला गुण सर्वागती सत्ता पूर्ण परवस्तु ब्रह्म जाणीवी.
तर याच्या वेगळे ब्रह्म आत ते ब्रह्म कोणाला कळत नाही. फक्त वेदामध्ये सांगितले ते कलवित ब्रह्म, याच ब्रह्माची माहिती सर्वाला आहे आणि यालाच ब्रह्म म्हणला जातात. परंतु याच्या विरहितही ब्रह्म आहात आणि तो परब्रह्म आहे, तो वेदालाही कळत नाही. वेदाच्या पर्याय आहे, तो परवेदानच सांगावा लागतो, परवेदामध्येच त्याचं सर्व ज्ञान आहे, तो वेदालाही कळत नाही, दुसरा ते समजत नाही.
परब्रह्म सर्वाचे सारे सर्व जाणजे मंडळाचा व्यापार तया जाणजे ऐसा थोर नाही उरला त्रिलोकीय.
आता हे झाले ब्रह्म, तरी परब्रह्म आहे ते सर्वांचं सार आहे, म्हणजे सर्वांहून श्रेष्ठ आहे आणि संपूर्ण विश्वाचा व्यापार, उद्भव, उत्पत्ती त्या परब्रह्मापासून झालेली आहे. तो ब्रह्म सर्वांना माहित नाही, त्याचे जाणणार फार म्हणजे थोडे हातात.
यज्ञवल्की म्हणे कोण श्रेष्ठ असते निर्वाण सांगावे देवताचे प्रमाण दयाळा हो माय बापा.
मग आता या ब्रह्म ब्रह्मामध्ये कोणता ब्रह्म श्रेष्ठ आहे, देवताचं प्रमाण सांगा, म्हणजे कोण्या कोण्या देवताला ब्रह्माची संज्ञा आहे आणि याच्यामध्ये उच्च नीच श्रेष्ठ हे कोणाला म्हणावं हे सांगा कृपा करून म्हणले.
सद्गुरु म्हणते पंचश्रेष्ठ पूर्ण जाणती पंचब्रह्म निर्वाण तेची सत्पात्र जाण मयी मंडळा मंडळीवर जाणजी.
मुख्य पाच ब्रह्म आता म्हणजे मुख्य पंचब्रह्म आहात आणि ते सर्वश्रेष्ठ आहात म्हणजे या भूमीवर, भूमीवर म्हणजे या पृथ्वीवर ते पाच इथले ब्रह्म ते कोणते आहात ते सांगतील आता गुरु महाराज, आपण ऐकू.
पंचश्रेष्ठाचे एक तत्व सांगतो त्याचे गुणतत्व ऋषीवर्या गुणोत्तमा.
मग त्या पंचश्रे पंचश्रेष्ठ पंचब्रह्म आहात त्या पंचश्रेष्ठ ब्रह्माचं जे तत्व आहे म्हणजे त्या का कोण कोणते ब्रह्म आहेत त्याचं काय काय तत्व आहे त्या ब्रह्माचं, पाच ब्रह्माचं ते सांगतो म्हणजे ऐक.
भृगु श्रेष्ठ नारायण श्रेष्ठ ब्रह्मानंद श्रेष्ठ धर्मानंद श्रेष्ठ ऐसे श्रेष्ठ जान सुज्ञ श्रोता.
आणि त्या पाच ब्रह्माचे या भूमीवरच्या भृगु श्रेष्ठ श्रेष्ठ आणि नारायण श्रेष्ठ, दुसरा
धर्मानंद
धर्मानंद श्रेष्ठ, हा
नारायण श्रेष्ठ ब्रह्मानंद धर्मानंद ऐसे
तीन झाले, भृगु चार, अजून एक
भृगु श्रेष्ठ नारायण श्रेष्ठ दोन झाले.
नारायण, भृगु नारायण दोन, ब्रह्मानंद हा ब्रह्मानंद धर्मानंद दोन, चार झाले.
हा ब्रह्मानंद धर्मानंद ब्रह्मानंद धर्मानंद.
हम्म.
आता सांगू तत्व आकारे उत्पत्ती सार कोणापासून हा विचार चित्त देई ब्रह्मबीजा.
आता याचा उत्पत्ती हे साकार कोणापासून उद्भव, याची उत्पत्ती कोणाकडून झाली ते सांगतो म्हणले. तू फक्त काय करतात चित्त देऊन सावधान ते ऐक बाप्पा म्हणले.
भृगूचे आकाश तत्व नारायणाचे तेज तत्व महानंदाचे वायू तत्व आपतत्व सदानंदाची.
हम्म. आता या ठिकाणी पंचब्रह्म पाच तत्व म्हणजे पाच तत्व आता म्हणजे आप तेज वायू आकाश पृथ्वी आपण म्हणतात ते. मग याच्यामध्ये प्रथमतः भृगु श्रेष्ठ तत्वाचं तत्व कोणता? आकाश तत्व, भृगूचे आकाश तत्व. आणि ते काय करायचं
भृगूचे आकाश तत्व नारायणाचे तेज तत्व
तेज तत्व अग्नी, नारायणाचे अग्नी तत्व,
हा महानंदाचे वायू तत्व
महानंद ब्रह्माचे वायू तत्व, आप तत्व म्हणजे पाणी आहे हे तत्व त्या सदानंद ब्रह्माचं आहे.
आप तत्व सदानंदाचे.
हम्म.
धर्मश्रेष्ठीचे एक खून पडतै तत्व तयाचे वेद प्रमाण.
आणि धर्मश्रेष्ठ धर्म ब्रह्माचं जे तत्व आहे ते पृथ्वी, म्हणजे आप तेज वायू आकाश पृथ्वी, पाच ब्रह्म आणि पाच ब्रह्माचे हे पाच तत्व, याला पंचब्रह्म म्हणावं. या पंचतत्वातून या पिंड देहाची जी उत्पत्ती झाली या पाच तत्वातून याला पंचब्रह्म म्हणावं. म्हणजे हम्म
ऐसे पंच श्रेष्ठाचे वर्ण ब्रह्मऋषी गुणराशी.
असे या पंचब्रह्म तत्वाचं आणि पंचब्रह्माचं वर्णन तुला आम्ही सांगितलं बाप्पा म्हणले.
ऋषी बोले स्वामीशी पंचवेद कोणा कोणाशी पुत्र कोण देवाशी प्रियशी माता पिता वेदाची.
आता हे पंचवेद का म्हणा म्हणले पाच वेदात त्याचे माय बाप पुत्र कोण म्हणावं, त्याचे मायबाप कोणा म्हणावं, त्याचा पुत्र कोण होय, ते वेद कोणापासून कशी उत्पत्ती हे बी सांगा तेव्हा म्हणले.
सद्गुरु म्हणते निज भक्ता सांगू वेदाची गणिता ठाव नाही कोणाशी फाता भृगुश्रेष्ठाचा सामवेदी.
आता या वेदाचा मायबाप कोणाला माहित नाही बाप्पा म्हणले, पण तू विचारलास म्हणून तुला सांगतो म्हणले. या भृगुश्रेष्ठ ब्रह्माचा वेद कोणता असेल तर सामवेद होय म्हणले भृगूचा.
नारायण श्रेष्ठाचा यजुर्वेद महानंद श्रेष्ठाचा अर्थवे अर्थ अथर्ववेद.
सदानंद श्रेष्ठाचा यजुर्वेद प्रज्ञानी गुणवंता.
आणि आता त्या महानंद महानंदाचा भृगूचा झाला सामवेद, महानंदाचा नारायणाचा
हम्म. नारायणाचा श्रेष्ठ श्रेष्ठ नारायण श्रेष्ठ यजुर्वेद.
यजुर्वेद, नारायण श्रेष्ठ ब्रह्माचा,
हा, महानंदाचा अथर्ववेद.
महानंदाचा अथर्ववेद,
हा, सदानंदाचा यजुर्वेद.
यजुर्वेद, हे चार वेद चार ब्रह्माचे झाले.
धर्मश्रेष्ठाचा सामवेदे त्याचा नित्य नित्य बोधा परब्रह्मानंद तो परात्पर शुद्ध अनुभव स्वत सिद्ध असी.
मग आता हे सामवेद आहे ते धर्मश्रेष्ठाचा आहे आणि त्याचा सर्वस्वी सामवेदाचं परस्पर बोध आहे त्याचा. आणि परब्रह्माचा तो आनंद आहे, आनंद ईश्वर आहे, ते परब्रह्म आहे, ते परवस्तू आहे, या वेदाच्या बाहेर आहे, निर्वेद आहे ते. हे पाच पाच चार वेद या क्रमानुसार झालेले.
याज्ञवल्क्य म्हणे देवा पाचाचे पंचवर्ण सांगा देवा. देव म्हणे पुसती बरवा सांगेन निवृत्ती करोन्या.
आता या पाचीचे पाच वर्ण सांगा देवा म्हणले, जसं वेद सांगितला तसे ब्रह्मांडामध्ये या पाचाची उत्पत्ती आहे. या पिंड ब्रह्मांडात पाच तत्व आहेत आणि याचे वेद आहेत, याचे वर्णन बी वर्ण बी सांगा असे विचारलेले देवाला.
आप आणि पाद जाणे ताम्र आणि नाक पूर्ण वाक हाई काक जाण आताशी पूर्ण जाणीती.
कसं कसं म्हणाले एक काय
आप आणि पाद जाण.
आप आणि पाद, आप म्हणजे पाणी, हा पाद म्हणजे पाय काय,
हा हा ताम हा तांप तांप आणि नाक पूर्ण.
नाक पूर्ण. हा
वाक हाई काक जाण वाक हा काक जाण अर्थाशी पूर्ण जाणीवी. ओम ओम मंत्र दिलाय है ना.
हम्म.
करोनी वेदाची गवसनी मुनी म्हणे आले ध्याने आता वर्णी नावरणी वेदाचा जो वेदाशी तुझ.
तर आवरणीय आहे वेदाचा जो वेद आहे, हे आता वेदाचं थोडक्यामध्ये सांगितलं. याच्यामध्ये त्याचा वर्ण म्हणजे काय, रंग म्हणा की काय काय आता ते सांगितलं, ओळखू आलं नाही बरोबर. आप पाद काय, पाद म्हणजे काय, हात पाय होत काय, त्याचं वर्णन काय, वर्णन काय सांगितलं की ते काय शब्द निचळ ओळखू नाही.
आप आप आणि पाद जाण. पाद म्हणजे पाय आणि आप म्हणजे पाणी.
आप पाणी, पाणी आणि पाय.
हा हम्म तांप आणि नाक.
हा
तांप आणि नाक म्हणजे आता काय?
हम्म.
दिव्यवर्ण भृगुश्रेष्ठाचा नीलवर्ण नारायणाचा.
हा, दिव्यवर्ण दिव्यवर्ण आहे ते गुरु श्रेष्ठाचा आणि दुसरा नीलवर्ण नारायणाचा,
नीलवर्ण नारायणाचा, पीतवर्ण महानंदाचा, सदानंदाचा रक्तवर्ण.
महानंदाचा. हा, पिवळा वर्ण महानंदाचा, सदानंदाचा, रक्तवर्ण लाल.
श्यामवर्ण धर्मश्रेष्ठाचा ही जाणीव आहे अंगी ज्याच्या, तो परब्रह्माशेषाचा अखंड मुळाशी पाहे तू.
निळा जो आहे श्याम वर्ण ते धर्मश्रेष्ठाचा आहे. म्हणजे याचे रंग असे त्याच्या प्रकारात एक पंचतत्व आणि त्याचे वर्णन म्हणजे रंग त्याचे अशा प्रकारे आत्मा.
सोलाचारी पुरुषार्थी मूळ गायत्रीचा अर्थ, जे जीव जाणती गुयार्थ, यज्ञोपावितो पावेती त्या म्हणाली.
माझा या गावी गायत्री जे आहे, गायत्रीचं वर्ण मुख्य मुख्य तत्व गायत्रीचं गायत्रीचं काय सांगा?
गायत्रीचा अर्थ म्हणतो मूळ मूळ गायत्रीचा अर्थ
हा हा मूळ गायत्रीचा अर्थ
सोलाचारी पदार्थ मूळ गायत्रीचा अर्थ जे जीव जाणती गुयार्थ यज्ञ पाविती त्या म्हणावे.
हा हा मग ते काय मूळ गायत्रीचा जे अर्थ आहे ते शोधलं पाहिजे. तर ते यज्ञोपवीत जे घालतात, यज्ञोपवीत त्याला म्हणावं का, तर याला मूळ गायत्रीचा अर्थ शोधला पाहिजे. मूळ गायत्री कोणाला म्हणावं, हे गायत्रीची उत्पत्ती कशापासून झाली, गायत्री कोण होय याची माहिती पाहिजे. जे गायत्री मंत्र जपतात, गायत्रीची उत्पत्ती, मूळ गायत्री काला म्हणावं, या सर्वांचं ज्ञान असेल तर तो यज्ञोपवीत त्याला म्हणावं, म्हणजे जाणणारा असेल त्याला.
जे जाणती सर्व सूत्रे उद्धारतील गुळ कुळ गोत्र, ते जीवाती पवित्र सदा सर्वदा.
आता हे सर्व सर्व काही सूत्र, हे सर्व प्रकारचं ज्ञान जे जाणतात, जे कोणी ज्ञानी आहात, ज्ञाते आहात, हे सर्व प्रकारचं ज्ञान जाणतात, ते म्हणजे आपणही उधळून कुळगोत्र सर्व उद्धार करतात. म्हणजे ते ज्ञानी असणारे सुद्धा आत्मे असे ते सर्व जाणणारे.
यज्ञवल्की विनवीत जय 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 दत्तावधूत, आता पुरला माझा हित तो पदार्थाचा तू.
माझा देवा म्हणजे हे चार पदार्थाविषयी आणि ब्रह्माविषयी जी माहिती सांगितल्या, तो काय माझ्या मनाचा काय हेत होता ते पूर्ण झाला, असे यज्ञवल्की देवाला म्हणू लागले.
धन्य धन्य सद्गुरु दातारा, तू परात्पर अवतारा, निज भक्ताचे माहेरा उद्धरी सद्गुरु शिष्यासी.
धन्य देवा म्हणले तू परात्परा स्वैरास भक्ताचा माया दातारा मोक्षाचा धनी आहेस, जीवाला उद्धार करता तूच आहेस देवा, अशा प्रकारची स्थिती देवाला करू लागली.
नवविद्या भक्ती असे जाणे, जो शरण गेला सद्गुरु कारण, ज्याशी वास घडे पूर्ण करी तो मोक्षे पद पाविती.
आता नवविधा भक्ती जे सांगितलेले आहे शास्त्रामध्ये, वेदामध्ये, नवविधा भक्तीची जे काही ज्ञान नवविधा भक्ती काला म्हणा, कोण्या कशी कशा कशा प्रकारची नवविधा भक्ती आहे, हे सर्व भक्तीचं सार जे सद्गुरूला शरण गेला त्याला सर्व भक्तीचे या नवविधा भक्तीचं सार त्याला संपूर्ण प्राप्त झालं. म्हणजे
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्की संवादे चाळीसावा अध्याय संपूर्ण. मस्तु सद्गुरुनाथ महाराज की जय.
चित्प्रकाश ग्रंथातला चाळीसावा अध्याय समाप्त झालेला आहे. उद्याच्याला एकेचाळीसवा चालू राहील. तोपर्यंत सर्वांना आनंद. सद्गुरु महाराज की जय.
जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश ज्योती
जया ज्योती जाती भक्त जय आनंद जयती आनंदाचा मेळा आनंदाचा मेळा प्रेमे देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
नाचती जय देव सगळा जीवाचा रंगसाक्षी प्रदीपा सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार परम माया चैतन्य रचला संसार या ब्रह्मांडावला
सर्वाचे सार आकार निराकार परम पर माया चैतन्य म्हणजे ब्रह्मांडावला आकार जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वेत ब्रह्म
माईक सगळं मिथ्या प्रपंच जैसे आभाळ मृगे संसार भ्रांतीचे पड आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळे जय देव जय देव.
संसार भ्रांतीचे शरण जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु
प्रभु प्रभु प्रभु
जय गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
गुरुदेव सद्गुरु की जय.
आदि अनुसया माई की जय.
अवधूत.